सावळा देखी गेला आनंद.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
प्रिय संत सज्जनो, श्री संत मोरे माऊली संस्थान क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी होणारा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि या नामयज्ञातील आजची दुसऱ्या दिवसाची सेवा होमहवन झाल्याच्या नंतर आपल्या विभागातील कोळी लोहार विभागातील सुसज्ज असं सांप्रदायिक भजन या ठिकाणी सर्व मंडळींचं झालेलं आहे. त्यानंतर श्री संत मोरे माऊली संस्थानच्या वतीनं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रम या ठिकाणी गुरुजींना विनंती करतो की पुढील आपला जो होमविधीचा कार्यक्रम आहे त्याची आपण पुढील सुरुवात करावी अशी त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो.
क्लिअर होतो. हा, मग तो भरतो. हा, लेवल हाय होतो. बस.
कमी जास्त होतोय ना, त्याच्यामुळे एक लेवल मेंटेन राहते.
हॅलो, हे पहा, सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे, यज्ञ चालू झाल्यानंतर कोणीही खुर्चीवर बसायचं नाही, याची या सूचनेची कृपया सर्वांनी दक्षता घ्या. खरोखरच 70 ते 75 वर्षाच्या वरील जे वृद्ध लोक आहेत, वृद्ध महिला भगिनी आहेत आणि त्यांना खरोखरच खाली बसता येणार नाही, अशा लोकांनी खुर्चीवर बसायचं. यज्ञ चालू असताना सर्व मंडप रिकामा असतो आणि सर्व लोक खुर्चीवर, जवान लोक सर्व खुर्चीवर बसलेले असतात, योग्य वाटत नाही. आणि म्हणून परत हात जोडून विनंती करतो, यज्ञ चालू झाल्यानंतर खुर्ची कोणीही बसू नये. आणि संयोजक आहे त्यांना विनंती माझी आहे, हात जोडून सर्व खुर्च्या काढून त्या एक नंबर मंडपामध्ये नेऊन ठेवायच्या आहे. खरोखरच 70-80 वर्षाचे वृद्ध आहेत, बसता येत नाही, अशाने खुर्चीवर बसायचं. खोटं बोलून माझे पाय दुखतोय, यज्ञ झालाय, कुणी खोटं बोलून माझ्या वरती बसायचं नाही. त्या सूचनेचं कुणाला सर्वांनी पालन करावं ही तुम्हाला नम्र विनंती आहे. 10 दिवस कुणीही वरती बसायचं नाही, मंडपामध्येच बसायचं.
सन्माननीय देवीदास सोनपावले गुरुजी यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या विधीसाठी या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे. माऊलींचं आगमन झालेलं आहे. गुरुजींना विनंती करतो आणि आपले त्यांचे सहकारी त्यांनी ताबडतोब विधीसाठी आपला जो मुख्य विधीची जागा आहे त्या जागेवरती या ठिकाणी आपण हजर राहायचं.
थोडाफार फरक पडतो, कारण तेवढं अपलोड व्हायला थोडा टायमिंग घेतो ना. मोबाईलचं नाही प्रॉब्लेम. हा सर म्हणले होते इंटरनेट आहे आमचं, पण नेट आहे का भाऊ ते आम्ही नाही.
हा नामयज्ञ चालू असताना अनेकांची इच्छा असते आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपानं या कार्यामध्ये आपण सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे.
त्यांचं वायफाय
आणि म्हणून त्या महिला भगिनींना भोजनाची सगळे माणसं तर आहेतच, तरी सुद्धा कोणाला वाटत असेल आम्ही येत असाल थोडी बहुत का होईना त्यामध्ये सहकार्याची भूमिका ठेवावी, मदत करावी, अशी कोणाची इच्छा असेल तर त्यांनी कृपया करून भोजन कक्षामध्ये जाऊन रोज सकाळी 10 वाजता, 10 ते 10:30 वाजता भोजन कक्षामध्ये जाऊन आपल्याला जे काय आपल्याला सहकार्य करता येईल, सेवा करता येईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करावा.
ऑफलाईन सिस्टम.
रामचंद्र महाराज शिंदे आणि त्यांचे संपर्क साधावा. शिंदे रामचंद्र महाराज शिंदे यांचा चष्मा हरवलेला आहे, जर कोणाला तो सापडला.